नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आलेलो आहे मी लिंगदरी या गावी. चौका आणि आंबेडकर नगर या दोन्हीच्या दोन्ही गावापासून अगदी जवळ असलेलं एक खूप अं, पुरातन असं महादेवाचं मंदिर आहे. संपूर्ण परिसर हा खूप अ, निसर्गरम्य असा आहे आणि या ठिकाणी एक इतका जबरदस्त धबधबा आहे की खूप जबरदस्त धबधबा आहे, तोही देखील मी तुम्हाला लवकरच दाखवणार आहे. तर चला, सर्वप्रथम आपण दर्शन करूया आणि दर्शन झालं की पाठीमागील बाजूला जो सुंदर धबधबा आहे तो बघू. त्याचबरोबर या ठिकाणी एक खूप पुरातन असा गोमुख आहे आणि त्या गोमुखातून बारा महिने सतत पाणी चालू असतं. तर चला मित्रांनो, आपण प्रथम दर्शन करूया. मंदिरामध्ये आल्यावर सर्वप्रथम दिसतात आपल्याला नंदी महाराज. नंदी महाराजांचं दर्शन घेऊन आपण मंदिरात जाऊया. मंदिरामध्ये खूप सुंदर असं शिवलिंग आहे. आता शिवलिंगाचं दर्शन करून सनी आपण मागील बाजूस असलेला धबधबा बघू. मंदिराच्या मागील बाजूस सुंदर असा धबधबा आहे. या धबधब्याचा आवाज देखील तुम्हाला जोर जोराचा येत असेल. हे बघा, वा वा वा. या ठिकाणी आहे गोमुख. हे समोर जे बघता तुम्ही, आता या गोमुखातून सनी सतत पाणी चालू असतं मित्रांनो. हे बघा, थांबा एक मिनिट हा. संदीप भाऊ, पुढे व्हावं, त्या पाण्याला हात लावा बरं संदीप भाऊ. हो, ते बघा, आता संदीप भाऊना त्या पाण्याला हात लावला आणि वरच्या बाजूने जे आहे तर पूर्णपणे दगड आहे मित्रांनो. हे पहा, असं नाही की पायपाना कशाना पाणी सोडलेलं असन, तर असं अजिबात नाहीये. हे बघा, पूर्ण दगड आहे आणि गोमुखातून सतत पाणी चालू असतं.